हे एवढं भारी आणि शांत वातावरण फक्त आणि फक्त गावालाच बघायला भेटतं. तर हॅलो एव्हरीवन, मी चैत्राली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आजच्या या व्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 6:30 आणि मी तुम्हाला घेऊन चालली आहे माझ्या मामाच्या गावात. ही छोटीशी बाग आहे आमची, ज्याला छान छान फुलं आले होते. ही ह्याच्यासाठी दाखवते की आम्ही गावाला जायच्या अगोदर ही फुलं दिसली आणि माझ्या मम्मीने पटापट ही सगळी फुलं तोडली आणि माझ्या वहिनीला दिली देवाला घालायला. कारण की आमच्या इथे एक माणूस येतो जी सगळी फुलं चोरून घेऊन जातो, त्याच्यामुळं माझ्या आईने पटापटा फुलं तोडली आणि माझ्या वहिनीला देऊन टाकली. गावाला फक्त मी आणि मम्मीच चाललेलो आणि आम्हाला जायचे आता STने. आम्ही खूप पळत पळत ST पकडली, नाहीतर मिस झाली असती, त्यामुळे तिथला व्लॉग काढायचाच राहिला. ॲक्च्युली मी सुट्टी न घेताच गावाला चालली, त्यामुळे तिथं गेल्यावर मला लॉग इन करायचं आहे, म्हणून आम्ही फास्ट पळत पळत ST पकडली. आम्ही चाललो आहे कराडजवळील तुळसणला, जे की माझ्या मामाचं गाव आहे. आणि आम्ही ST पकडली वल्लभनगरवरून, जे की माझ्या घरापासून 5 मिनटाच्या अंतरावर आहे. आणि आम्ही आत्ता पोचलो आहे स्वारगेटला. तर इथलं ट्रॅफिक बघून मला खरंच खूप जाम टेन्शन आलं की आम्ही लॉग इन करायच्या आत पोचेल की नाही. जाता जाता आम्हाला खिडकीतून शंकर महाराजांचं दर्शन झालं. आणि आता आम्ही पोचलो आहे कात्रजच्या घाटात. कात्रजच्या घाटात एवढं भारी वाटत होतं. एकतर मी बसलेले खिडकीच्या शेजारी, एवढी मस्त हवा येत होती आणि सगळे ढग डोंगराला लागलेले. रात्री मी 2:30 वाजता झोपून सकाळी 5 वाजता उठलेले, त्यामुळं काहीच झोप झाली नव्हती. आणि खिडकीच्या शेजारी बसून अशी थंड हवा लागत होती की मी झोपूनच गेले, एवढी झोप. आणि ही मोबाईलमध्ये रील्स बघत बसलेली. एका ठिकाणी गाडी थांबल्यानंतर माझ्या मम्मीने वडापाव आणला, जो की मला नव्हता पाहिजे, पण मला भूक पण लागली होती, त्यामुळे मी पण घेतला. खरं तर खूप भारी लागत होता हा वडापाव. फायनली आम्ही 1:30 वाजता दुपारच्या मामाच्या गावाला पोचलो. तिथं गेलो आणि थोडंसं जेवण केल्यानंतर मी लगेच लॉग इन केलं. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, मी सुट्टी न घेताच गावाला आले होते, त्यामुळे मी इथं आलं पहिला लॉग इन केलं. आणि आमचं लक बघा, आम्ही येत होतो तोपर्यंत पाऊस नव्हता. आम्ही जसं पोचलो तसा एवढा पाऊस पडायला लागला, वाचलो आम्ही. मी पटपट ऑफिसचं काम केलं आणि टेरेसवर आले. टेरेसवरचा व्ह्यू तर बघा. त्यानंतर मामा मला कुठं घेऊन गेला बघा, कसलं भारी आहे हे. आणि याचं पाणी एवढं जोरात वाहत होतं की याचा आवाज घरापर्यंत येत होता. काय निवांत राव यांचं, कसली मजा करतायत. प्रवास करून खूप दमलेलो, त्यामुळे आम्ही लवकर जेवण करून रात्री झोपलो. आणि हा आहे दुसरा दिवस. त्या दिवशी होती चतुर्थी, म्हणून आम्ही घेतलं गणपती बाप्पाचं दर्शन आणि मावशीच्या गावाला निघालेलो.
माझ्या मामाच्या गावापासून मावशीचं गाव खूप जवळ आहे, अगदी 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि आम्ही पोचलो आहे फायनली मावशीच्या गावाला. तिच्या दारात एवढं भारी जांभळाचं झाड होतं आणि ते झाड पूर्णपणे जांभळांनी भरलेलं आहे. हे बघा किती जांभळं लागलेले याला.
Caught in the rhythm of the stars and
आणि मला तर जांभळं खूप आवडतात. तिथे छोटी मुलं होते, त्यांनी मग आम्हाला जांभळं काढून दिले. बिना घाबरता ते झाडावर डायरेक्ट चढत होते. आणि ही आमच्या मावशीची मुलगी. एवढी छोटी मुलं होती तरी त्यांनी पटापट पटापट एवढ्या कमी वेळात एवढी फास्ट जांभळं काढली. हे बघा किती फ्रेश आहेत.
The dawn paints gold on the mountain's crown. While
2-3 तास मावशीच्या घरी थांबल्यानंतर आम्ही परत मामाच्या घरी जायला निघालो. आणि तिकडं जाण्याचं कारण असं की आम्हाला मामाच्या शेतात शेंगदाण्याची पेरणी करायला जायचं होतं. शेंगदाण्याची पेरणी म्हणजे आमच्याकडे त्याला टोकणी म्हणतात.
Melted in time.
मग आम्ही घरी पोचलो. त्यानंतर थोडं चहा पाणी केल्यानंतर माझी मम्मी, मामाचा मुलगा आणि मामा आम्ही शेतात निघालेलो.
The forest floor.
Actually मला घरी बसून खरंच खूप बोर होतो. एकतर कोणतरी बोलायला तरी पाहिजे, नाहीतर मग मला शेतातली कामं करायला खूप जास्त आवडतात. म्हणून मी मामाला बोललं शेंगदाणे टोकायला आम्हाला पण यायचे. हे जे सगळं दिसते ते माझ्या मामाचं शेत आहे आणि तुम्हाला माहिती आहे ते बिबट्या खूप जास्त येतात, सगळ्यांना दिसतात. मी विचार करत होते मला एकदा तरी दिसला पाहिजे, पण एक पण नाही दिसला मला. तर हे शेंगदाणे आम्ही घरून आणले होते टोकण्यासाठी. तर मी, माझ्या मम्मीनी, माझ्या मामीनी आणि मामानी आम्ही वाटून घेतले शेंगदाणे टोकण्यासाठी आणि शेंगदाणे टोकायला चालू केलं आम्ही. थोडा वेळ झाल्यानंतर सगळ्यांनी ब्रेक घेतला आणि आम्ही वडापाव आणलेला येताना, तर तो सगळ्यांनी मिळून खाल्ला इथं. खाऊन झाल्यानंतर सगळे कामाला लागले. तर माझी मम्मी आता करते भुईमुगाची टोकणी. तर यासाठी थोडी माती काढायची खुरप्यांनी आणि त्यात 3 किंवा 4 शेंगदाणे टाकून ती माती बुजवायची असते. तर ह्याला म्हणतात भुईमुगाची टोकणी. तुमच्या भागात याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आहेत माझ्या मामी. आमच्या सगळ्यांपेक्षा मामी खूप फास्ट टोकत होत्या. मामा मामींना त्यांच्या कामात थोडी मदत केल्यानंतर आम्ही घरी निघालो. पण घरी जाताना आम्हाला काय दिसलं बघा, मोर. तर ह्याला आम्ही खूप जवळून रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला, पण तो खाली खालीच निघून गेला. मे बी आमच्या पायांचा आवाज जास्त होता. जास्त टाइमपास न करता आम्ही घरी निघालो, कारण की आम्हाला पुण्याला जायला निघायचं होतं.
नेहमीप्रमाणे माझी मम्मी आणि तिच्या घरचे सगळे इमोशनल होतात जेव्हा आम्ही घरी जायला निघतो तेव्हा. तर आज आपण इथेच थांबूया आणि परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, माझ्या मामाचं गाव शेत जर आवडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, have a nice day.
Whispering pines, secrets.